GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी स- कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांच्या या प्रलंबित मागण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी शासनासोबत बैठक पार पडली आणि या संदर्भात शासनाची नेमकी काय भूमिका आहे, शासन काय भूमिका घेत आहे आणि कोणती ती मागणी आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी शासनासोबत पार पडलेल्या बैठकीसंदर्भातलं हे प्रसिद्धीपत्रकसुद्धा निर्गमित झालेलं आहे. सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या सदस्यासह माननीय मुख्य सचिव व इतर ज्येष्ठ अधिकारी यांच्या समेत जुन्या पेन्शन संदर्भातील सुबोध कुमार समितीच्या प्राप्त अहवालावर आज दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता घाईगर्दीनं चर्चा पार पडली. या चर्चेत माननीय मुख्य सचिवांनी समिती अहवालात junipension सामाजिक व आर्थिक सुरक्षिततेची हमी देण्याची शासनानं दिलेल्या शाश्वतीची तरतूद कायम राखण्यात आल्याचं स्पष्ट केलं. परंतु या सुधारणेचं स्वरूप जुन्या पेन्शनप्रमाणे जरी समान दिसत असलं तरी घालण्यात आलेल्या इतर अटी कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन भविष्याबाबत विचार करता सदर अटी जाचक ठरू शकतात अशी भूमिका संघटनेनं मांडलेली आहे. कर्मचारी शिक्षकांना जुन्या पेन्शनप्रमाणेच लाभ देण्यापासून शासनाला पळ काढता येणार नाही असं स्पष्ट करताना अटींच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांचं आर्थिक नुकसान संभवत असेल तर आम्हास ते मान्य नाही अशी भूमिका ठामपणे मांडण्यात आलेली आहे. थोडक्यात एन पी एसचा चेहरा कायम राखण्याचा शासनाच्या अट्टहासाला संघटनेनं ठाम विरोध केलेला आहे. संघटनेनं उपरोक्तप्रमाणे मांडणी केल्यानंतर आजची चर्चा समितीचा अहवाल संघटनेला अवगत करण्यासाठी होती असं स्पष्ट करून या चर्चेत उपस्थित उपस्थित केलेले मुद्दे जे आहेत ती नोंद करून घेतल्याचं शासनानं सांगितलेलं आहे आणि सदर मुद्द्याबाबत शासन स्तरावरती पुनर्विचार केला जाईल असंही शासनाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. सर्व उपस्थित मुद्द्यांचा विचार करून junipension या विषयासंदर्भातील अंतिम चर्चा लवकरच नजीकच्या काळात आयोजित केली जाईल व तदनंतरच येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जुन्या पेन्शनबाबत अंतिम निर्णयाची घोषणा केली जाईल असे शासनाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. या चर्चेत राजपत्रित अधिकारी महासंघानं सुद्धा सहभाग घेऊन आपलं मोलाचं सहकार्य केलेलं आहे. अशा पद्धतीचं प्रसिद्धीपत्रक राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं प्र प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्यामुळं शासनासोबत झालेले या चर्चेसंदर्भात आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. junipension येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकारला भाग पाडण्यासाठी आपण संघटित होऊन प्रयत्न करायला हवा आणि या संदर्भातलं आपलं मत नक्की कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.